नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
राष्ट्रीय काँग्रेसच्या ओबीसी विभागाच्या खानापुर तालुका अध्यक्षपदी लेंगरे येथील प्रमोद क्षीरसागर यांची निवड करण्यात आली आहे. निवडीचे पत्र ओबीसी विभागाचे जिल्हा अध्यक्ष आप्पासाहेब खोत यांनी दिले. प्रमोद क्षीरसागर यांनी बलुतेदार संघटनेच्या वतीने ओबीसी बांधवांचे मोठे संघटन केले आहे. त्यांच्या निवडीने ओबीसी बांधवांमध्ये आनंद व्यक्त करण्यात येत आहे. निवडीनंतर विविध मान्यवरांनी क्षीरसागर यांना शुभेच्छा दिल्या. काँग्रेसचे नेते विठ्ठलराव साळुंके, बाजार समितीचे माजी सभापती चंदू चव्हाण, रमेश शिरतोडे यांनी निवडीबद्दल सत्कार केला. निवडीनंतर क्षीरसागर यांनी ओबीसी संघटन अधिक मजबूत करणार असल्याचे सांगितले आहे. Yakub Shikalgar, seven star news, Lengare.